सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सध्या सिन्नर तालुक्यातील व शहरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या तारीख जाहीर झाल्या नसल्या तरी प्रत्येक पक्ष आपापली ताकद वाढवण्याच्या मागे लागून पक्ष मजबूतीकरणासाठी पदाधिकारी प्रयत्न करताना दिसत आहे. त्याच अनुषंगाने सिन्नर तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विनायक सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित बैठकीत त्यांनी महिला कार्यकारिणीची नियुक्ती करत तालुका अध्यक्षपदी पाथरे येथील नंदाबाई गोरख पडवळ यांची नियुक्ती जाहीर केली. येऊ घातलेल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषदेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर तालुक्यात काँग्रेस पक्षाचाही विचार व्हावा या उद्देशाने काँग्रेस तालुका अध्यक्ष विनायक सांगळे यांनी जय्यत तयारी सुरू केली असून त्याचा विचार करत नुकतेच त्यांनी काँग्रेस पक्षाची एक बैठक आयोजित करून महिला कार्यकारिणी जाहीर केली व ग्रामीण भागातील असंख्य युवा कार्यकर्ते, महिला, पुरुष यांचा पक्षप्रवेश करून घेतला. मुख्य म्हणजे त्यांनी यावेळी महिला तालुका अध्यक्षपदी पाथरे येथील नंदाबाई गोरख पडवळ यांची नियुक्ती करत त्यांचा सत्कार केला व त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी काँग्रेस शहराध्यक्ष मुजाहिद खतीब, तालुका समन्वयक उदय जाधव, तालुका कार्याध्यक्ष बाळासाहेब गोरडे, वैशाली बर्डे, राजेंद्र शिनारे, बाळासाहेब गुंजाळ, लीलाबाई मोकळ, अनिता भागवत, बालिका भगत, अशोक गुंजाळ, सुभाष मोकळ, गोरक्षनाथ पडवळ, एकनाथ घुमरे, कैलास कासार, रमेश जाधव, जगन मोकळ, प्रभाकर चिने, जयश्री पडवळ आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आपल्या सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या या बैठकीत आपल्या तालुक्याच्या पाथरे खुर्द येथील सौभाग्यवती सौ नंदाबाई गोरख पडवळ यांची सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या महिला तालुका अध्यक्षपदी या ठिकाणी निवड झालेली. प्रथमतः आपल्या सर्व काँग्रेस परिवारातर्फे आपल्या नंदाताई पडवळ यांचं तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मी हार्दिक अभिनंदन करतो आणि येत्या काळामध्ये नंदाबाई गोरख पडवळ यांच्याकडून काँग्रेस पक्षाच्या महिला तालुका अध्यक्षाच्या पदाचा उपयोग करून आपल्या तालुक्यातील अधिकाधिक महिलांकरता सक्षमीकरणाकरता, त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाच्या महिलांकरता अतिशय चांगल्या पद्धतीने त्या काम करतील अशी प्रथमतः मी अपेक्षा व्यक्त करतो.
येत्या कालावधीमध्ये तालुक्याच्या काँग्रेस कमिटी ही इतकी भरभक्कम आणि अतिशय चांगल्या दिशेने काम करणार असून येत्या काळामध्ये नगरपालिकेची निवडणुका असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, मार्केट कमिटी असतील, तर सबंध ह्या निवडणुकांच्या मध्ये काँग्रेस हा भरभक्कमपणे अतिशय चांगल्या ताकदीने उतरणार आहे, याची सर्वप्रथम सर्वांनी नोंद घ्यावी. आणि आपल्या तालुक्यातील तमाम जनतेला एक निश्चितच आवाहन करतो की देशामध्ये ह्या भारतीय जनता पार्टीने लोकांची दिशाभूल करून लोकांना बावळ्या भूलथापा देऊन जे सरकार स्थापन केलं किंवा पेट्रोल डिझेलचे भाव कमी होतील तर ते दुप्पट दुप्पट भाव वाढले. महिलांचा गॅसच्या बाबतीमधला जो एक निगडीत प्रश्न होता, 400 रुपयाचा सिलेंडर आज 1000 रुपये 1100 रुपये झाला. आज सर्वसामान्य माणसाला त्याच्या उत्पन्नामधून त्याचं घर चालवणं मुश्किल झालेलं आहे. ही प्रामुख्याने बाब ह्या आपल्या जनतेने आणि आपल्या तालुक्यातील या संपूर्ण परिवाराने निश्चितपणाने लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि अशा या भारतीय जनता पार्टी आणि इतरत्र या घाणेरड्या विचारांचं जे सरकार आहे या सरकारच्या विरोधामध्ये आणि या सरकारची चोखलेली धोरणं आणि त्याचप्रमाणे या चुकीच्या धोरणांमुळे सर्वसामान्य शेतकऱ्यापासून तर उद्योजकांपर्यंत सगळ्यांचं जे जगणं मुश्किल केलेलं आहे, अशा या सरकारच्या विरोधातलं जनजागरण करणं ही आपली प्रथमतः आपल्या काँग्रेसजनांची जबाबदारी आहे.
नमस्कार, मी नंदा पडवळ. तुम्ही सर्वांनी मला अध्यक्षपदी निवडून दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्याला आपला पक्ष सिन्नर तालुक्यातील एक प्रबळ पक्ष बनवायचा आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत आपल्या पक्षाचा प्रबळ उमेदवार सिन्नर तालुक्यात उभा करणे हेच आपले मुख्य उद्देश राहील. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून काम करणे गरजेचे राहील. तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवला तो सार्थ करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करीन.
आज सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यालयामध्ये आपल्या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय विनायक भाऊ सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली आपण बैठक बोलवली आणि या बैठकीमध्ये आपल्या तालुक्याच्या महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सौ आमच्या भगिनी नंदाबाई पडवळ यांना आपण जे महिला काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष महिला काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी आपण त्यांची नियुक्ती केली, त्याबद्दल मी प्रथमतः तालुका काँग्रेसचे अध्यक्ष विनायक भाऊ सांगळे व त्यांचे सर्वांचे सर्व सहकारी यांचे मी आभार मानतो. विनायक भाऊ, आज मला असा आनंद झालेला आहे की जो आमचा गट आहे, आमच्या गटामध्ये ज्याप्रमाणे सीता शोधण्यासाठी प्रभू रामाने हनुमंतावर जी कामगिरी दिली होती आणि ती कामगिरी ज्यावेळेस हनुमंत सीता शोधण्यासाठी गेले त्यावेळेस त्यांना ज्या नळ, नीळ, जामवंत इत्यादी ज्या वानरांची जी मदत झाली, त्या प्रकारची मला आज असा अभिमान वाटतो, मला असा असा आनंद वाटतो की आमच्या गटामध्ये का सीता शोधेचा जो हनुमंतांनी जो प्रयत्न केला, त्याप्रमाणे आमच्या गटामध्ये जी हरवलेली जी काँग्रेस आहे, जी संपलेली जी काँग्रेस होती, ती शोधण्याचं काम आमचे मित्र गोरख भाऊ, राजू भाऊ, कैलास भाऊ, हे घुमरे भाऊ, मोकळ भाऊ आणि या जमलेल्या तमाम महिला करतील, अशी मी तुम्हाला माझ्या शहा गटाच्या वतीनं ग्वाही देतो आणि विनंती करतो की भाऊ, तुम्ही तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये युती कोणाशी करा, राष्ट्रवादीशी करा, शिवसेनेशी करा, का कोणाशी करा, पण आमच्या गटामध्ये मैत्रीपूर्ण लढत मी या लोकांच्या याच्यावर तुम्हाला मी आश्वासन देऊन सांगतो की आमच्या गटामध्ये आमच्या पुढं कुठलाही उमेदवार असू द्या, कोणी असू द्या, तुम्ही आम्हाला जर संयमाने जर सांगितलं त्या समोरच्या उमेदवाराने की तुम्ही ZP लढवा, पंचायत समिती लढवा, आम्ही त्याला तयारी आहे.